काय रे भाऊ, काय आला हसायला?
माय आयटमनी स्टेटस ठेवलाय.
का रे, काय टेस्ट तुले?
माय जान, my hubby, my everything, my world.
अयो,
Pawan दादा ऐक ना.
काय रे?
मला आयटम साठी लेटर लिहून दे.
ए, मी नाही देत.
दे ना, पण मला लिहिता वाचता येत नाही.
हा.
मी तुझ्यासाठी लेटर लिहिलं.
खरंच?
वाचून बघ ना.
पावसाळ्यात लागते छत्री, माझी आयटम अशी दिसते की जशी काळी कुत्री.
यांनी माझ्यासोबत घोटाळा घातलेला आहे. आता मी यांच्यासोबत घोटाळा घालणार.
आईला पाहुण्या.
काय रे?
मामाला इंग्रजीत काय म्हणतात?
अरे नाही सांगता येत राव. थांब, याला विचारू आपण. याला तर लई इंग्रजी येते ना. अरे इकडे.
व्हॉट?
मामाला इंग्रजीत काय म्हणते तरी?
सोपं आहे, आय बुरो.
बाबा.
बोल बालका, समस्या बोल.
बाबा, लय अडचण चालू आहे आयुष्यात. या बालकाला काहीतरी उपाय सांगा.
एम भगभुगे भग्नी भागोदरी ओम फट स्वाहा.
बालका, तुझ्यावर एका चुडेलचा साया आहे.
बाबा, खबरदार जर तुम्ही माझ्या बायकोबद्दल काही बोलले तर इथं चापटून काय.
हो, तुम्हाला कुठं तरी पाहिलं वाटत आहे. तुम्ही बँकेत होते का कामाला?
हा, स्टेट बँकेत मी कामाला.
हा, मग आता एक तास आहे, आमचा लंच ब्रेक झालाय.
इतना चुभने लगा हूं सबको, छुरा तो नहीं हूं.
काय रे, कालच्या जत्रात तुलाही पैसे उडीला असं ऐकलं मी.
हा, उडीले, पण एक घोटाळा झाला राव.
आता काय घोटाळा घातला तिथं?
पैसे उडीतानी मित्राच्या मेहुणीन पाहिलं.
आणि पाहिलं म्हणून काय झालं मग?
आता ती म्हणते माझ्या संग लग्न कर, नाही तर डिझेल पिऊन जीव दे. पवन दादा, पवन दादा.
काय रे, काय आलं?
जत्रात गेलतो, तिथं लय मोठा घोटाळा झाला.
झालाच काय घोटाळा? काय आला?
सांगू नाही शकत, डायरेक्ट दाखवतो.
हा भैया, सायकल धरे दोन सेकंद.
एक दोन.
काय आलं रे?
लय टेन्शन आलंय.
काय टेन्शन आलं तुला?
काल बाजाराला गेलतो.
हा मग?
टमाट्याला टोमॅटो म्हणलो.
हा मग?
तिथं चार लोकांनी ऐकलं.
हा मग काय आलं?
त्या लोकांचे फोन येऊ राहिले पप्पाला, सुरी घेऊन का येऊ.
पवन दादा पवन दादा मला लय टेन्शन आलंय.
कशाचं टेन्शन आलं रे तुला?
गावात एक चादर विकणार आलता.
हा मग?
तिथं माईकून एक घोटाळा झाला.
आता तिथं काय घोटाळा घातला?
चादरीला इंग्लिश मध्ये ब्लँकेट म्हणलो.
हा मग ब्लँकेटच म्हणते, त्यात काय एवढं?
चादरीवाला एक तासापासून माय माग लागलाय. घरी त्याला माई पोरगी बघायला. काल तमाशाला गेलतो.
हा होय.
लय जबर घोटाळा घालून आलोय.
काय घोटाळा घातला तिथं?
सांगत नाही, डायरेक्ट दाखवतो.
आवडली का? आमच्याकडे सर्व प्रकारच्या कार्यक्रमातील स्वयंपाक खाल्ला जाईल. भंडारा असो किंवा लग्न, वर्षश्राद्ध, दहावे, जागरण गोंधळ, वाढदिवस असो की डोहाळे जेवण, सर्व प्रकारचा स्वयंपाक खाल्ला जाईल. स्वयंपाक शिल्लक न राहण्याची जबाबदारी आमची. लावा ताकद.
नात करते काय, दिवसाला हजारच फॉलोअर कमीतोय. कावा बोले काव. अय भाऊ ऐक ना.
काय रे?
एवढं एक फोन लावून दे बरं.
ए मी नाही देत भाऊ, तेवढेच काम आहे काय मला?
काय दे ना पण.
दी जाऊन दे, इमर्जन्सी असेल काहीतरी बिचारा.
हॅलो बीबी, मी उद्या शाळेत नाही येणार, तू बी नको येऊ.
ओ दादा थांबा थांबा थांबा.
काय रे?
ओ मला थोडं पुढं सोडा ना.
आपल्याकडे एवढा पैसा आहे ना का अख्ख्या गावाला जेवू घालू शकतो आपण.
अय जागरण गोंधळ जेवण चालू आहे, चला जेवायला.
काय आलं रे?
लय टेन्शन आलंय.
काय टेन्शन आलं तुला?
काल बाजाराला गेलतो.
हा मग?
टमाट्याला टोमॅटो म्हणलो.
हा मग?
तिथं चार लोकांनी ऐकलं.
हा मग काय आलं?
त्या लोकांचे फोन येऊ राहिले पप्पाला, सुरी घेऊन का येऊ.
अरे काल कुठे गेला होता तू?
भावाच्या सासरवाडीला गेलतो.
अच्छा.
तिथं बी एक अडचण आली.
आता तिथं काय अडचण आली?
संध्याकाळी सगळ्यांना झोपाय टायमाला गुड नाईट म्हणलो.
हा मग काय आलं?
त्या भावाच्या सासऱ्याने ऐकलं.
हा मग?
ते म्हणले लहान जावई बी भेटला आता. पवन दादा पवन दादा मला लय टेन्शन आलंय.
कशाचं टेन्शन आलं रे तुला?
गावात एक चादर विकणार आलता.
हा मग?
तिथं माईकून एक घोटाळा झाला.
आता तिथं काय घोटाळा घातला?
चादरीला इंग्लिश मध्ये ब्लँकेट म्हणलो.
हा मग ब्लँकेटच म्हणते, त्यात काय एवढं?
चादरीवाला एक तासापासून माय माग लागलाय. घरी त्याला माई पोरगी बघायला.
नात करते काय, दिवसाला हजारच फॉलोअर कमीतोय. कावा बोले काव.
च्याव म्याव च्याव म्याव गुळाचं पाणी.
अरे ऐका ना.
काय रे?
आता आपल्याला फॉलोअर्स वाढणार.
कस काय रे?
एकच नंबर घोटाळा घालून आलोय.
काय घोटाळा घातला भाऊ आता?
पेपरला गेलो होतो, रोल नंबरच्या जागेवर इंस्टाग्रामची आयडी लिहून आलो. आता मला सगळे सर फॉलो करते.
दादा दादा थांबा.
काय रे?
एवढी सायकलची चेन पडली माया, तेवढी चेन टाकून द्या ना.
तेवढेच काम आहेत काय मला?
अरे यार, त्याचा हात नाही एक देव बसून आपल्याला तेवढंच पुण्य लागन.
हा. आईला पण मला एक कळलं नाही, याला हात नसताना सायकल कस काय चालित आणली?
जशी त्यांनी गाडी चालीत नेली तशीच.
अरे गायबान्या, तो अजून तर कसं लक्षात आलं नाही, तो आपली गाडी चोरून घेऊन गेलाय. चल.
दहावी बारावीच्या पोरांनो, निकालात टेन्शन घेऊ नका. इथं डिग्री डिंपोलाची पोरं तसेच बसू नये, तुमची अगरबत्ती कडं लावितात. कावा बोले काव.
ओ भाऊ, कुठं जायचं तुम्हाला? मी घेऊन जात, चला.
मला जिथं जायचंय तिथला रस्ता तुला माहित नाही. मी गाडी चालली तू मागे बाई. हे दहा रुपयाची पाण्याची बाटली घे.
हो, एक पाण्याची बॉटल द्या.
बोल बालका, काय पाहिजे तुला?
एक सुंदर बायको.
जर तू मुस्लिम असशील तर कॅटरीना मिळेल, जर हिंदू असशील तर दीपिका आणि ख्रिश्चन असशील तर जॅकलिन देईल. बोल, तुझं नाव काय?
अब्दुल तुकाराम डिसोजा.
लई दीडशे आणा दिसतोय, याला शांताबाई द्या रे.
ऐक ना पवन दादा.
काय रे?
दाढी कटिंग करायला गेलतो.
हा मग?
तिथे एक घोटाळा झाला राव.
काय घोटाळा झाला?
साध्या दाढीला नॉर्मल शिवीन म्हणलो.
हा मग नॉर्मल शेविंगच म्हणतात म्हणलं, म्हणून काय आलं?
ते कटणीवाल्याच्या पोरीने ऐकलं.
ऐकलं म्हणून काय झालं मग?
आता ते म्हणते माझ्या संग लग्न कर, नाही तर दाढीचा फेस खाऊन जीव देईन.
अय इकडे, तुला आज पेपर होता ना?
हा होता ना.
मग का म्हणून लवकर आला?
तिथे एक घोटाळा झाला राव.
तिथे बी घोटाळाच घातला का? काय घोटाळा घातला?
हॉल तिकीटाच्या जागेवर रेशन कार्ड घेऊन गेलो.
बरं झालं. काय म्हणले मग सर?
सरने मला पेपरच्या जागेवर पाच किलो तांदूळ दिले.
चल रे, मोकळा दिसतोय, काय करतो बघू. अय, तुला एवढे पुरी कस काय पोटात येत रे?
इंग्लिश.
काय रे, त्या गुलपीवाल्याचे पैसे नाही दिले का तू?
काल दिले होते मी त्याला पैसे.
आणि मग तू आज घरी कशाला आला होता?
काल एक घोटाळा झालता.
काय घोटाळा झाला?
काल नाही का मी गुल्फीला आईस्क्रीम म्हणलो, म्हणून तेव्हा ना सुरी घेऊन घरी आला असन.
हा मग काय आलं?
यांनी मारलंय मला. तुला एकट्याला समजून मारला असेल त्याने. दे मुस्कडा ठेवून त्याच्या. नाही नाही. हा, दे दे ठेवून.
अय, अरे
जुगारात दोन वेळा हारलो.
तिसऱ्या वेळेस जिंकत असतो माणूस. काय राहिले शिल्लक आता तुझ्याकडे?
घर शिल्लक आहे फक्त.
मग ऐक, तू बिंदास घर लावून टाक, शंभर टक्के जिंकशील. तिसऱ्या वेळेस माणूस जिंकतो.
हा शेठ, तीन नंबरच्या आकड्यावर घर लावून टाका आपलं.
जुगारात लय जण भिकारी झाले, तू काय?
जास्त लाडात नको येऊ, लोक तो बंदूकपेक्षा माझ्या डोळ्याला घाबरत. कावा बोले काव. ऐक ना पवन दादा,
काय रे?
एवढा बेलास टाकून दे ना.
दोन चार दिवसच झाले तो मोबाईलला आता रिचार्ज मारलेला.
अरे दे टाकून, त्याच्या पप्पा मम्मीचा टाकायचा असेल.
हा टाकला.
हा बेबी आला बेलास.
शाळेत का म्हणून गेला आज?
एक घोटाळा झाला.
आता काय घोटाळा झाला? सगळे घोटाळे तुझ्यासोबतच होते का रे?
शेत फा नाही का,
हा मग त्या फळ्याचं काय आलं?
त्याला मी ब्लॅकबोर्ड म्हणलो.
हा मग ब्लॅक बोर्ड म्हणला म्हणून काय आलं?
सर म्हणले शाळेत नको येऊ.
कमून?
सर म्हणले सगळ्या पोरी फा सोडून टॉय करत बघा. आज लय मोठा घोटाळा झाला.
हा घोटाळा सोडून तुला दुसरं काय येतं होय? काय घोटाळा घातला?
पेपरला जाताना अत्तर मारून गेलतो.
हा मग अत्तर मारून गेला म्हणून काय झालं?
पेपर संपला पण मॅडम मायपासून गेल्याच नाही.
ऐक ना पवन.
हा.
समजा मला एखादी पोरगी आवडली.
हा समजलं.
समजा तिला बी मी आवडलो.
हा हा हे नाही समजू शकत मी.
लोक काही बी बोबट करतात भो.
काय बाबाटा केला होता?
उन्हामुळे एक म्हातारी चक्कर येऊन पडली होती.
मग काय केलं तो?
मी अशी उचलली आणि दवाखान्यात नेली.
अरे वा, मग त्याला भारी काम केलं तो.
कोणतरी फोटो काढला आणि त्याच्या खाली लिहिलं, प्रेम आंधळं असतं.
काय लिहिलं? ऐका, आपल्या गावच्या ग्रामपंचायत मध्ये क्लर्कची जागा भरणे आहे, तरी इच्छुक व्यक्तींनी सकाळी दहा वाजता इंटरव्ह्यू साठी हजर राहावे.
तुला माहिती आहे ना इथं क्लर्कची जागा भरायची आहे?
हा माहितीये.
इंग्रजी येते का?
हा येते.
बोलून दाखव.
Nice pic dear. Hi reply me. Okay attitude. Okay bye, I love you.
गावाचे सरपंच बनता का तुम्ही? अरे काल कुठे गेला होता तू?
भावाच्या सासरवाडीला गेलतो.
अच्छा.
तिथं बी एक अडचण आली.
आता तिथं काय अडचण आली?
संध्याकाळी सगळ्यांना झोपाय टायमाला गुड नाईट म्हणलो.
हा मग काय आलं?
त्या भावाच्या सासऱ्याने ऐकलं.
हा मग
ते म्हणले लहान जावई बी भेटला आता. तो सारख्या छप्पन पोरी मला फॉलो करताय. लय भाव नको खाऊ शंभडे. काय बोले का?
बाबा बाबा.
बोल बालका, समस्या बोल.
बाबा बारीक तब्येत पाहून कोण येऊन मला हाणून जाते. मला काहीतरी ताकद येईन असा मंत्र द्या ना.
हे घे, दोन घोटमार.
मला मंत्र देतो होय तू? माझ्यात काय ताकद कमी आहे काय? कोणाच्या बापाला भेट नाही मी. मेला काय इथे कमून बसला?
एक घोटाळा झाला म्हणून लपून बसलोय.
काय घोटाळा झाला?
मम्मीने पार्लर मध्ये पाठवलं होतं, उघडा आहे का नाही पाहिला.
हा मग काय झालं?
तिथे एका पोरीचा मेकअप चालू होता.
मेकअप चालू होता म्हणून काय झालं?
मी म्हणलो वाव सो ब्युटिफुल.
हा ब्युटिफुल मानला म्हणून मग काय झालं?
आता ती मेकअप वाली म्हणती माय संग लग्न कर, नाही तर फाउंडेशन खाऊन जीव दे. तू बिना लग्नाचा गावाला सोडल्याला सांडे, तू आयुष्यभर तसाच राहत असतो. कावळा बोले काव.
काठीन गोंगड घेऊन द्या किर. अय, काय आलं?
मा मन तुटलं राव.
कस काय रे?
काल दवाखान्यात ऍडमिट होतो.
हा मग?
तिथं माझी शेजारी एक पोरगी ऍडमिट होती.
हा मग काय झालं?
ती मला लय आवडली.
आ मग
हा हा, काय मला नंतर काय आलं, ती डेड बॉडी होती.
काय कळलं?
पोरांनो, आयुष्यात असे कामं करा की जेणेकरून तुमचे नाव पेपरमध्ये आले पाहिजे, लोकांनी तुमचे पोस्टर भिंतीवर लावले पाहिजे.
देखो अब मैं क्या करता हूँ।
अय, अय, इथे कमून बसला? मी घाबरलो ना किती.
अरे जत्राला गेलतो, तिथे एक घोटाळा झाला.
काय घोटाळा झाला?
तिथं मी फुग्याला बलून म्हणलो.
हा मग म्हणलं म्हणून काय झालं?
त्या दोन पोरीने ऐकलं.
ऐकलं म्हणून काय झालं मग?
एकीने नस कापून घेतली, दुसरी म्हणती माझ्यासोबत लग्न कर नाही तर उन्हात उभा राहून जीव दे.
ओ दुकानदार, हवा भरायची होती. ओ पंचरवाले इकडे आहे बरं, पहा बरं किती हवा भरायची ते.
भरा अजून भरा.
पहा बरं.
अजून थोडी भरा. लाव साईडला, टूप टाकावं लागन.
बालका, तुझ्या कुंडलीत खूप पैसा आहे.
हो सर, एवढे कुंडलीतून पाच हजार रुपये काढून द्या ना.
आतर की बाटली पत्थर पर फोडो, तेरे मिली तर घरवाल छोडो. काव बोले काव.
दादा, चिचगावला कोणता रस्ता जातो?
पहिले मला हे सांगा, तुमचं हेल्मेट कुठे? हा, पुढे जाऊन तुम्हाला पोलिसांनी धरलं, मग फाईन लावला, मग काय करायचं? आ ते जाऊन द्या, पुढे जाऊन ऍक्सिडेंट झाला, मेले बिले तर तुमच्या घरच्याला कोण सांभाळीन? हे देशाने नियम कायला बनवलेत? जरा नियम पाळायचे शिका.
हरामखोर.
ऋषार, तू आता लग्न कर ना.
आपल्याला नाही करायचं लग्न बिग्न, उगाच वैताग. लग्न म्हणजे वाटूळाचे भो, पोरगीच द्याय ना कोणी.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
काय रे?
हे मला वाचता ना, एवढं वाचून दाखव.
एक वर्षापासून माझं शेजारणी सोबत लफडे, पण ते अजून माझ्या बायकोला माहित नाही.
आता हे ऐका.
एक वर्षापासून माझं शेजारणी सोबत लफडे, पण ते अजून माझ्या बायकोला माहित नाही.
पाचशे रुपये दे, नाही तर वहिनीला ऐकीन.
माझ्या काळजाची तार आज छेडली.
हो भाऊ, काहीतरी खायला द्या राव, पोटा पाण्यासाठी द्या काहीतरी.
काय घ्यायचंय ते तुला साहेबाकडून घे आणि चप्पल बाहेर सोडून जाय, आत्ताच फरशी पुसलेली.
हो साहेब, काहीतरी द्या ना पोटा पाण्यापुरतं खायला.
काही नाही इथं, पळ.